लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजित वॉक फॉर युनिटी या पायदळ रॅलीमध्ये चंद्रपूर पोलीस दलासह विविध विभागाचे अधिकारी, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, विद्यार्थी, खेळाडू आदींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. शौर्य, सेवा आणि एकतेचा संदेश देणारी ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गांधी चौक मार्गे पोलीस मुख्यालयापर्यंत आयोजित करण्यात आली होती. ही रॅली पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन आणि अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात काढण्यात आली. यावेळी उपस्थित शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि नागरिकांना एकतेचा, सामूहिक जबाबदारीचा आणि देशहिताचा संदेश देण्यात आला. तसेच सरदार पटेलांच्या जीवनातून प्रेरणा घेऊन पोलीस दल आणि समाज यांच्यातील बांधिलकी अधिक दृढ करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले.
च्या दिवशी माननीय लोहपुरुष आणि आमच्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150 वर्षांच्या जयंतीनिमित्ताने आम्ही एकता मार्च आणि रन फॉर युनिटी म्हणून आम्ही एक मार्च काढलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही असा संदेश देण्यासाठी आम्ही हे रूट मार्च घातलेला आहे की आम्ही पण एकत्र आहे. जे उद्देशाने जे सरदार वल्लभभाई पटेल जे स्वातंत्र्य झाल्यानंतर काही राज्याला जोडून पूर्ण भारतना अखंड भारत करण्यासाठी जे उपक्रम राबवले होता त्यावेळी, ते आता पण दिसत आहे की या रूट मार्च दरम्यान जे जे इश्यूज मुळे पिढी बर्बाद होत आहे, त्या त्या इश्यूज पण आम्ही प्लेकार्ड मुळे, म्हणजे मेनली सायबर क्राईम, त्या ॲक्शन अगेन्स्ट ड्रग्स, ड्रग्सच्या मुळे काय काय बर्बाद झाला, तो सर्व प्लेकार्ड्स पण दाखवलेला आहे आतापर्यंत. तो एक मेसेज पोहोचण्यासाठी की आम्ही एकत्र राहण्यात आम्ही पूर्ण इश्यूजला हँडल करणं सोपं होईल. तो त्या अनुषंगाने आज रूट दरम्यान जे जे लोक सहभाग झालेले आहेत, त्यांना मी आभार मानतो.